खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विकास कामांचा अहवाल प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमाला मनसेचे आमदार राजू पाटील यांनी देखील उपस्थिती लावली होती. गेल्या काही वर्षात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमदार राजू पाटील यांच्यातील राजकीय वाद सर्वज्ञात होते. मात्र आता मनसेनं घेतलेल्या भूमिकेनंतर राजू पाटील आणि श्रीकांत शिंदे हे एकाच व्यासपीठावर एकमेकांच्या बाजूला बसलेले दिसून आलेत. राजकारणात राजकीय वाद हे होतच राहतात, त्यात काही गैर नाही. मात्र आता आमच्यातला वाद मिटला आहे, अशी प्रांजल कबुली राजू पाटील यांनी दिली आहे. खासदार शिंदे यांना ज्या पद्धतीने हनुमान चालिसा पाठ आहे, त्याच पद्धतीने मतदारसंघातील नागरी समस्या आणि विकास कामे पाठ आहेत, असं मत व्यक्त केलं.
आमच्यात जे झालं किंवा आमच्यात लुटपुट असेल, परंतु शिंदे साहेबांशी कधी मी लिंक तोडली नाही. तो आमच्या राजकारणाचा एक भाग होता, प्रत्येकाने तो करायला पाहिजे. कुठे कमी अधिक प्रमाणात झाला, आमच्या वरिष्ठांनाही त्रास व्हायचा, परंतु तो झाला, परंतु ती बात गई वो बीत गई आणि खऱ्या मानाने आज इथे आम्ही उपस्थित राहिलेलो आहे. त्यामुळे काही शंका ठेवायची गरज नाही की मनसे इथे काम करेल की नाही करेल. तर काय हरकत नाही. आता नक्कीच आपले श्रीकांत शिंदे साहेब तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतील, संसदेत जातील. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना की त्यांनी मंत्री व्हावं, तिसऱ्यांदा चाललेत, क्रायटेरिया बनतो त्यांचं. पण त्यांनी कामं दिली, निश्चित माझ्या नॉलेजमधली कामं आहेत. त्यांना जसा हनुमान चालिसा पाठ आहे तशा समस्या पण पाठ आहेत. <laughs> तर निश्चितच त्यांचं कौतुक केलं पाहिजे. परंतु माझ्याही काही मागण्या आहेत की काही असताना जो साहेब तुम्ही जो बालकुम गायमुख जो कोस्टल रोड घेतलेला आहे तो रोड आमच्या कोपरपर्यंत आणा, त्याचा उल्लेख तुम्ही केला ना, तो रोड कोपरपर्यंत आणून रेती बंदरपर्यंत नेला तर डोंबिवली वेस्टचा माणूस 5 मिनिटात मुंब्रा. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत. एम्सच्या धर्तीवर तुम्ही हॉस्पिटल आणू शकता, कारण आमच्या गुरचरणी ज्या आहेत त्या मेट्रो वगैरे, मेट्रोने आता 47 हेक्टरमध्ये कार शेड टाकली, परंतु अजून खूप जागा आहेत आमच्या ज्या अशा नुसत्याच कोणाच्या घशात जाण्यापेक्षा तिथे स्टेडियम किंवा एम्स सारखे दिल्लीत जसे आहेत तसे त्या धर्तीवर हॉस्पिटल आले तर या भागाचा खरोखर चांगला विकास होईल. निश्चितच जेव्हा जेव्हा भेटू तेव्हा तेव्हा तुम्हाला कामं सुचवू आणि यापुढे कामं होत जातील. आणि या क्षणी मी तुम्हाला एवढीच ग्वाही देतो की आम्ही मनसे तुमच्यासोबत उतरलेले आहोत. काही लागलं, काही असला, कोणा विचारायची गरज नाही, आम्ही आमच्या मनाने काम करू.
आणि तुम्हाला विजयापर्यंत तिकडे कसं न्यायचं, त्याच्यात आमचा खारीचा वाटा कसा उचलू, हे एक शाश्वती देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एवढ्या वर्षाच्या राजकीय वादानंतर खऱ्या अर्थाने राजू पाटील आणि श्रीकांत शिंदे एकाच व्यासपीठावर मतभेद आणि मनभेद बाजूला सारून एकत्रित दिसून आले. राजू पाटील यांची ताकद देखील श्रीकांत शिंदे यांच्यासाठी खऱ्या अर्थाने दिलासादायक ठरणार आहे. Ekmat news, Dombivli.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.